ती मोजणी ऑफिसवाली सांगते ती त्यांना आम्ही 1.5 वर्ष झालं ह्या क्युरेंची पूर्तता काढा म्हणून. मग खातं काय म्हणजे तुमचे जे खातं आहे ते माणसं आहे ते खात्यामध्ये हे काम करणार दीड दीड वर्ष जर एकामेकाला दिलेली पत्रच एकामेकाकडे जात नसलेली तर अजून किती वर्ष लागतील हे सगळं पैसे मिळायला? पूर्ण कॅनलवरचं सगळं पैसे मिळायला आता कोट्यावधी रुपये शेतकऱ्या म्हणजे कॉन्ट्रॅक्टरचं तर आपण दरवर्षी देतोय, कॉन्ट्रॅक्टरचं कोणाचं तटलंय का?
नाही, भूसंपादन पण देतोय आपण. 157 कोटी रुपये वाटलेत आतापर्यंत भूसंपादन.
आता लवळचं आणि भेंडचा कॅनल होऊन साधारण 20 वर्ष, 12-13 तर वर्ष झाले.
नाही, लवळ
13 वर्ष झाले. 13 वर्ष झालं तुमच्या क्युऱ्याच निघत नाही त्या. म्हणजे काय?
आबा, एकच मिनिट. साधा प्रश्न यांचा सगळ्याचा असा कॉमन आहे की आज तारखेला किती शेतकऱ्याला भूसंपादनाही पैसे द्यायचे राहिलेत?
नाही, आता जे आपले मंजूर आहेत प्रस्ताव ते 25 कोटी रुपयाची निधी मागणी महामंडळाला केलेली आहे आपण.
नाही, संख्या माहिती का?
संख्या नाही सांगता येणार सर. 25 कोटी रुपये.
बरं, उदाहरण म्हणून एक सांगतो, स्वप्नील मगर म्हणून आहे.
बर.
स्वप्नील मगर तर कृषीचे हे आलेत का वाकडे साहेब? तुम्हाला पण त्या दिवशी दोघांना लाईनवर घेतलं होतं. आता त्या माणसानं भूसंपादन, त्या माणसाची जमीन 4 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी तुम्ही त्याचं काढून घेतलं. त्याच्यावरती आत्ता परिस्थिती अशी आहे की त्याची नारळाची झाडं होती वगैरे आणि त्याचा पंचनामा झाला आहे संयुक्त, तुम्ही तिघांनी मिळून केलाय. आणि आज कृषी विभाग म्हणते त्या झाडाचा मला पंचनामा देता येत नाही, तुम्ही द्यायला तयार आहे. कृषी विभाग म्हणते देता येत नाही. ह्याला उत्तर काय? असं जर तुम्ही त्या शेतकऱ्याला 4 वर्ष जर नादी लावणार आणि परत आम्हाला तुम्ही उत्तर देणार आज आम्ही करू शकत नाही, पर्टिक्युलर नाव घेऊनच.
नाही, आपण तर पंचनामा तर केलेला आहे सर, व्हॅल्यू.
बोला.
आबा, याच्यामध्ये काय, ज्यावेळेस आपली मोजणी होते, मोजणीनंतर आपल्याकडे मूल्यांकनासाठी प्रस्ताव येतो आणि जी जिवंत झाडं आहेत त्याचा आपण प्रस्ताव सादर करतो. ह्या संबंधित शेतकऱ्यांचं काय झाले, झाडं काढलेली आहेत आणि नंतर यांनी प्रस्ताव सादर केलेला आहे.
नाही नाही, ऐका, मोजणी झाली आहे कॉमन, संयुक्त मोजणी झाली आहे. संयुक्त मोजणीच्या सीटवरती झाडं लिहिलेली आहेत. आणि आता मला सांगा, ह्यांना काम करायचं होतं, काम बंद पडलं होतं म्हणून त्यांनी झाडं काढून काम केलं. आणि आता तुम्ही म्हणताय लाईव्ह कशी करायची?
नाही, झाडं नाही काढले. झाडं नाही काढलेली सर आपण त्यांची.
सर, आपण झाडं काढली नाहीत तिथली. काय झालं सर, 2019ला मोजणी झाली. मोजणीमध्ये आता जे आहेत मगर त्यांची त्याच्यामध्ये JM शीटला नोंद आहे. आणि सर, JM झाल्यानंतर आपण कृषी विभागाला प्रस्ताव दिला होता मूल्यांकनचा 2020मध्ये.
त्याच्यानंतर आपण एक स्मरणपत्र पण दिलं, वैयक्तिक मी पाठपुरावा पण केला. फक्त मगरच्या इथं आणि नागटिळकांच्या इथं सर काम राहिलं होतं, आपण झाडं काढली नाहीत. आणि ज्यावेळी
आता 2019-20चं बोलताय, आज 25 आहे, आणि आता त्या माणसाची झाडाच्या बाबतीत त्याला कसं तुम्ही निधी देणार?
हो, हो, नाही, काय झालं सर माहिती आहे का, आपण JM झाल्यानंतर कृषी विभागाला आपण मूल्यांकनासाठी प्रस्ताव दिला होता.
हा,
त्यांच्याकडनं कृषी विभागाकडनं सर त्यावेळी म्हणजे हे झालं नाही. नंतर आपण
म्हणजे कृषी विभागानं टाळाटाळ केली 2020 पासून 25 पर्यंत करायला.
2020ला सर JM झाल्यानंतर आपण प्रस्ताव दिला.
पर्टिक्युलर आहे, कृषी विभागानं 2020 पासून 25 पर्यंत ही केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, JM झाल्यानंतर आपण प्रस्ताव दिला होता सर 2020ला.
आबा
आबा ह्या बाबतीत
एकच मिनिट, जर असं असेल ना 20ला प्रस्ताव दिलाय त्यांनी, आमच्या विभागाने जर केला नसेल, आज झाडं नसताना सुद्धा मी करून देतो. फक्त विषय असा आहे, ह्यांचा प्रस्ताव आपल्याकडे 24 मध्ये आलेला आहे, आपल्याकडे SD ऑफिसला.
आता तुम्ही एकतर दोन्ही अधिकारी ऐका, रेकॉर्डिंग मध्ये बोलताय सगळ्या लोकप्रतिनिधी समोर, त्यामुळे तुम्ही एकमेकावर ढकलाढकली करू नका. हा, दोघं पण स्पष्ट सांगा. तुम्ही म्हणताय 20 मध्ये दिला, ते म्हणजे 24, त्या माणसानं काय करायचं?
नाही नाही, असं असेल ना सर, आपल्याकडं 24ला प्रस्ताव आलाय आणि त्याच्या अगेन्स्ट आपण कलेक्टर साहेबांकडे मार्गदर्शन पण मागवलंय. 16 तारखेला याचं पत्र दिलेलं आहे, ते मार्गदर्शन आलं तर आपण तो पण करून देऊ. जिल्हा स्तरावर असे 80 ते 90 प्रस्ताव आहेत.
नाही, एक मला कळत नाही, तुमचं जर कॉमन असेल तर तुम्हाला मार्गदर्शनाची गरज काय? ही कॉमन प्रॅक्टिस आहे ना, तुम्ही वेळ काढूपणा कशासाठी करताय?
नाही सर, ह्याच्यामध्ये वेळ काढूपणा झाले, त्याच्यासोबतचे सगळे प्रस्ताव गेलेले आहेत. हा प्रस्ताव फक्त उशीर आलेला आहे आपल्याकडे.
नाही, मग ह्याच माणसाची हॅरेसमेंट काय, ह्याचे पैसे मिळले नाहीत का?
नाही, पैसे
काय ठरलं नाही का तुमचं? मग काय विषय क्लिअर करा ना.
सर, नाही,
का मग कशासाठी त्या माणसाची हॅरेसमेंट चालू आहे?
नाही, ज्या वेळेस आपल्याकडे प्रस्ताव आला त्याच्यामध्ये आपल्याकडे गाईडलाईन्समध्ये क्लिअर कट आहे, जिवंत झाडांचंच फक्त मूल्यांकन करता येते आपल्याला.
अहो, जिओ टॅगिंग त्यावेळेस देऊ शकताय. त्या 2020 ला जिवंत होती का नव्हती ह्याच्यावर जिओचं तुम्हाला हे घेऊ शकता, इमेज त्याच्यावर तर जिवंत दिसतील, त्याचा ग्राह्य धरायचा राज्य शासनाचा GR आहे.
इमेज इमेज
आबा
मग आहे ना GR, मान्य आहे ना? आहे का नाही मान्य?
बरं का आबा,
आणि नसल मान्य तर आम्ही करून घेतो. तुम्ही त्या माणसाला मदत मिळू नये म्हणून का प्रयत्न करताय? मदत मिळावी म्हणून करा ना. त्याची जर झाडं गेली असतील, त्याला झाडाही पैसे मिळणार असतील, आपण का आडवं पाडायला लागलाय सगळे?
आबा आबा ह्यांचा अधिकारच नाही ते. ही खोटं सगळं तुम्हाला सांगायला लागले ती, ह्यांचा अधिकारच नाही. त्या ठिकाणी ज्या गावातील कॅनल गेला त्या कॅनलचं एक कृषी अधिकारी त्यावेळेला हे तालुका प्रमुख जात नाहीत.
नाही, तेच त्याचं सुद्धा सांगतो मी की त्याच्यासाठी म्हणून त्या गावचा तलाठी, त्या तिथला कृषी अधिकारी, त्यांचा एक माणूस, महसूलचा एक माणूस, ह्या 4 जणांनी पंचनामा करून हिथं झाडं हायती म्हणल्यावर पुन्हा ह्याने हायती का नाही ती तुम्हाला सांगायचं काय कारण आहे?
आबा, कसं आहे, ह्या तालुक्यामध्ये 30 वर्ष, ह्या तालुक्यामध्ये
अनिल देशमुख आहे का? अनिल देशमुख, त्याची द्राक्षाच्या झाडाची अशीच तर आहे. उद्या उद्या उद्या.
या तालुक्यामध्ये 30 वर्ष आमदारांनी अधिकाऱ्यांना इतकं मोकळं स्वातंत्र्य द्यायचं, कसा धुडगूस घालायचा ती घाल, फक्त मी एखाद्याचं काम करायचं नाही म्हणून सांगितलं तर तेवढं अडवायचं. काय किती पैसे खायचे खा, किती काय करायचं धुडगूस घाल, फक्त मी जर सांगितलं की मगरचं काम करायचं नाही तेवढं मात्र त्या अधिकाऱ्याने प्रामाणिकपणे करायचं.
साहेब दोघं पण बरं का, आज सभा संपायच्या आत त्या माणसाचा विषय संपला पाहिजे.
सर, ह्याच्यावर आम्ही 16 तारखेलाच मार्गदर्शन मागवलंय.
अहो तुम्ही कारण नसताना वेळ पाडू का कशासाठी करताय? जर मला सांगा, जॉईंट अँड मेजरमेंट झाली आहे का नाही?
नाही, जॉईंट
अहो का तुमची एकत्र झालंय का नाही?
जॉईंट मेजरमेंटला TLR आणि तलाठी आणि ह्यांची एजन्सी असते, झाडाची संख्या टाकतात, त्याच्याकडून प्रस्ताव आपल्याकडे येतो आणि त्याच्यानंतर कृषी अधिकारी जाऊन त्याची झाडाची जी झाडाचं वय आहे आणि
बरोबर. मग 2020 पासून का झालं नाही?
नाही आलं सर आमच्याकडे प्रस्ताव तो.
आता समोर सांगतात की
मी रेकॉर्ड दाखवतो सर, सगळं टोटल रेकॉर्ड आहे माझ्याकडे.
दोघात एक जणाला, दोघांच्या एका जणावरून आम्ही आजच्या सभेत ठराव करणार, तुमच्या सस्पेन्शनचा प्रस्ताव पाठवा, जी खरं निघल नाही तर त्या माणसाचा मार्ग काढा ना, कशाला स्वतः इथं नोकरी घालवताय? आम्ही तुमच्या विभागामार्फत सस्पेन्शनचा प्रस्ताव मागवणार बघा, आज ठराव करीन आम्ही. तुम्ही दोघं खरं बोलत नाही, पर्टिक्युलर विषयावर बोलतोय आपण. माहिती द्या साहेब, बोला पुढचं तुमचं. अजून भूसंपादनाचे 25 कोटी देणार आहेत, हा, याची काय परिस्थिती आहे?
येणार आहेत. तो निधी मागणी झालेली आहे सर, महामंडळाला गेलेले आहे, फाईल शासनाकडे आहे निधी.
कधी गेली आहे काय?
ती डिसेंबरच्या सुरुवातीलाच गेलेली आहे.
आबा, ही जी आताचा प्रस्ताव पाठवला ती कॅनलची कामं कधी झाली ती सांगावं. 10 वर्षापूर्वी कॅनलची कामं झालेली यातली निम्मी आहे ती, आणि आता 10 वर्षानंतर प्रस्ताव पाठवायचं काम चालू आहे, 10 वर्षानंतर कुऱ्या काढायचं काम चालू आहे, 10 वर्षानंतर मार्गदर्शन मागवायचं काम आहे. आता बाबासाहेबांची घटना बदलून ह्यांना मार्गदर्शन येणार आहे का? हे ठरलेलं गणित आहे, लाखो लोकांना कोट्यावधी रुपये दिलेत आहे, आता पुन्हा मार्गदर्शन कसलं?
नाही आबा, एक मिनिट. आता ह्या 25 कोटीचं क्लिअर आहे?
क्लिअर आहे.
आता ह्याच्यात काय क्युरी नाही?
नाही.
आता ही 25 कोटी सोडून अशा किती केसेस आहेत ज्या अशा पर्टिक्युलर राहिल्यात आपल्याकडे रेकॉर्ड?
की ज्याचे पैसे मिळायचे राहिले, ज्याचं रान आपण 10-15 वर्षापूर्वी घेतलंय आणि त्याला पैसे मिळायचे राहिले?
साधारणतः एक 8 एक प्रस्ताव आहेत जे फळझाडं नष्ट केलेले आहेत असे.
8?
हा.
हा.
मायनर 10 वरती आरणमधला आहे एक गाजरेंचा भूताष्टी.
ठीक आहे ना, 8 आहेत.
हा, 8.
पर्टिक्युलर 8 आहेत. त्याचं काय करणार आणि कधी करणार?
नाही, त्याची प्रोसेस झालेली आहे सगळी, आपण ती पण शासनाला पाठवलेली आहे.
त्या 8चं?
हा.
नाही, ही शासनाकडे गेलंच नाही ना आत्ताचा विषय.
नाही, हे JM शीटला असल्यामुळे शासनाकडे जायचा प्रश्न येत नाही.
नाही, मग असे किती पेंडिंग आहेत?
नाही, असेच 8 आहेत.
मग आता तुम्ही पाठवलंय म्हणताय, एकदा नाही म्हणताय.
नाही नाही नाही, पाठवलेले क्लिअर कट आहे. ते निधी मागणी आली की
ते 25 कोटी सोडून हे 8 आता कसे आहेत?
हे अजून मान्यतेच्या स्टेजला आहे.
हो ना, हे 8 मध्ये हा आहे का?
हा नाहीये, हा JM शीटला असल्यामुळे.
आता माझा प्रश्न, 8 तुमच्याकडे कशाच्या प्रोसेसला आहेत आणि असे GM शीटवर अडकलेले किती आहेत?
हा एकच आहे आता, कारण ह्याच्यात आम्हाला मूल्यांकन मिळाले.
नाही नाही, नक्की एकच आहे का?
हा, हे मूल्यांकन मिळालेले आहेत सगळे.